Six December चैत्यभूमीवर हो डिसेंबर, चैत्यभूमीवर कंठ हा माझा दाटला सहा डिसेंबर. चैत्यभूमीवर कंठ हा माझा दाटला बाबा तुमच्या दर्शनासाठी जनसागर लोटला. बाबा तुमच्या दर्शनासाठी जनसागर लोटला. बाबा तुमच्या दर्शनासाठी जनसागर लोटला. खेळू पायी देशातून रांग लागली रांग, प्रत्येक माणूस हेच बोलतो खेळू कसे हे पांग. खेळू पायी देशातून रांग लागली रांग, प्रत्येक माणूस हेच बोलतो खेळू कसे हे. पाहतो हृदयामधल्या ह्या हुंदक्यांचा, हृदयामधल्या ह्या हुंदक्यांचा वणवा जणू हा पेटला. बाबा तुमच्या दर्शनासाठी जनसागर लोटला. बाबा तुमच्या दर्शनासाठी जनसागर लोटला. बाबा तुमच्या दर्शनासाठी जनसागर लोटला. जीवनी आला दुःखाचा काळ, तसा हा काळ स्मरणी राहील डिसेंबर अब्दुल्ला साल साल. जीवनी आला दुःखाचा काळाचा हा काळ स्मरणी राहील डिसेंबर बबलासाचे सल पिल्या पिल्यांना घेऊन संगती, झिल्या पिल्यांना घेऊन संगती. पलखातूरचा गाठला बाबा तुमच्या दर्शनासाठी जनसागर लोटला. बाबा तुमच्या दर्शनासाठी जनसागर लोटला. बाबा तुमच्या दर्शनासाठी जनसागर लुटला. सागर तिरी अश्रूंचा वाहू लागला पूर, एकमेकाला मुकुंदा सवे देऊ लागले धीर साधती. अश्रूंचा वाहू लागला पूर, एकमेकाला मुकुंदा सवे देऊ लागले धीर. शांत झोपला आमचा पिता हा, शांत झोपला आमचा पिता हा रम्य अशाया पहाटला. बाबा तुमच्या दर्शनासाठी जनसागर लोटला. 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 बाबा तुमच्या दर्शनासाठी जनसागर लोटला.
जीवनी आला दुःखाचा काळ असा हा काळ स्मरणी राहील ए डिसेंबर पपला साल साल. जीवन.
सर, आपण आज डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या महापरिनिर्वाण दिनानिमित्त आपण जे रक्तदान शिबिर आयोजन करतोय, बाबासाहेबांनी जेव्हा मानवता ही सगळ्यात श्रेष्ठ आहे आणि डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी संविधान लिहितानाही the we the people of India हे जे वाक्य आहे, या वाक्याला अनुसरूनच आज त्यांचा समाज सुद्धा त्यांच्या पावलावर पाऊल टाकण्याचा प्रयत्न करत आहे. आणि त्या उद्देशातूनच जर आम्हाला पाण्यासाठी संघर्ष करावा लागला होता आणि डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी आम्हाला हक्क अधिकार दिले, तर आम्ही या समाजाला रक्त देऊ शकतो आणि रक्तदान करून सर्व रक्त हे सर्वश्रेष्ठ दान आहे, याच्यातून आम्ही एक मानवतेचा संदेश देत आहोत. याच माध्यमातून आज आपण सम्राट सेवाभावी बहुउद्देशीय संस्थेच्या माध्यमातून अं, सौरभ बस्ते, अं, जयश्री दाभाडे, अं, दीक्षा पवार, अं, जयश्री शिर्के आणि योगिता वैष्णव, आम्ही सर्व महिला मंडळांनी आज रक्तदानाचा इथं शिबिर घेऊन एक नवीन पायंडा पाडण्याचा प्रयत्न केला आहे. की आपण बघतो की शहरामध्ये असो का भारतामध्ये असो, सगळ्यात जास्त रक्ताची गरज ही महिलांना पडते आणि अशा वेळेस आमच्या शिबिरामध्ये महिला रक्तदान करताय आणि मोठ्या प्रमाणात करताय, हे अतिशय महत्वाचं आहे. आणि समाजामध्ये आज आपण बघतोय की जे दूषित वातावरण झालंय, लाल, हिरवं, भगवं, निळं, पिवळं, हे जे वातावरण आहे, या वातावरणामध्ये रक्ताला कुठलाही जात नसते आणि धर्म नसतो. रक्त हे रक्तच असतं. ज्या वेळेस आपण हॉस्पिटलला ऍडमिट होऊन पडतो त्यावेळेस आपण कुठल्याही जात धर्माचं रक्त आणलं का असं विचारत नाही. आणि ती जी एक शिकवण आहे बाबासाहेबांची, ती घेऊन चालण्याचा प्रयत्न आम्ही करत आहोत. आणि म्हणून आज महापरिनिर्वाण दिनी आम्ही रक्तदान हे सर्वश्रेष्ठ दान आहे हे देऊन समता, स्वातंत्र्य आणि बंधुत्व जो भारतीय संविधानाचा पाया आहे. त्या अनुषंगाने आम्ही आज त्या याच्याकडे वाटचाल करत आहोत आणि त्या निमित्ताने आज डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांना आम्ही अशी आदरांजली वाहत आहोत.
धन्यवाद.
मी प्राध्यापक जयश्री सुभाष शिर्के, दामिनी महिला संघर्ष समिती संस्थापक अध्यक्ष.
या रक्तदा रक्तदान शिबिरामध्ये
जास्त प्रमाणामध्ये प्रतिसाद मिळतोय आणि मुलीसुद्धा इथे येऊन रक्तदान करतायत आणि ही मोठी प्रेरणा म्हणावं लागेल की बाबासाहेबांची प्रेरणा मुलींना मिळाली आहे आणि मुलीसुद्धा आता आतापर्यंत रक्तदान शिबिरामध्ये आपण बघत आलात की जास्तीत जास्त पुरुष आणि मुलेच रक्तदान करतात, परंतु आता मुलीसुद्धा पुढं पुढाकार घेऊन मुलीसुद्धा रक्तदान करायला सरसावत आहे आणि ही नक्कीच बाबासाहेबांची प्रेरणा आम्हाला आहे. आणि आजच्या या दिवशी रक्तदान करून समाजाला, वंचित पीडित समाजाला ज्यावेळी त्या समाजातील एखाद्या घटकाला कुठल्याही स्तरावरच्या रक्ताचा तुटवडा जाणवेल आणि त्याच वेळेला हेच रक्तदान शिबिराचे आपण घेतलेले रक्तदान त्या समाजातील प्रत्येक माणसाला कामा येणार आहे. आणि त्यावेळेला आम्ही जात धर्म न बघता रक्ताचा रंग लालच आहे, परंतु रक्ताला कुठलाही जात धर्म नाही आहे, रक्ताला कुठलाही समाजाचा रंग नाही आहे आणि हे नक्कीच सगळ्या स्तरावरती असे उप उपक्रम राबवायला हवे, असंच आम्ही या, या दिवशी सगळ्या समाजाला सुद्धा संदेश देतो.
धन्यवाद. आपलं नाव?
दीक्षा पवार.